जाधव यांना सर्वपक्षीय नेत्यांकडून श्रद्धांजली. खोपोलीकरांना एक उमदा तरुण नेता हरवल्याची खंत. शिवसेना शिंदे गटाचे युवा नेता, खोपोली नगरपालिकेचे माजी नगरसेवक अमोल जाधव यांचे निधन झाल्याने बुधवार दिनांक 26 जून रोजी खोपोलीत सर्वपक्षीय शोकसभा महाराजा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. खोपोली शहरातील एक उमदा तरुण नेता हरवल्याची खंत सर्वपक्षीय नेत्यांनी व्यक्त केली. माजी नगरसेवक अमोल जाधव यांचे शहरातील सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांबरोबर मैत्रीचे संबंध होते. एक दिलखुलास युवा नेत्याच्या निधनानंतर शोक व्यक्त करण्यासाठी सर्वपक्षीय शोकसभा आयोजित केली होती. शोकसभेसाठी अमोल जाधव यांचा मुलगा अधिराज, भाऊ लक्ष्मण जाधव, हबब तानाजी महाराज कर्णूक, हबप कृष्णाजी लांबे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, काँग्रेस I, RPI, शेका पक्ष, वंचित बहुजन आघाडी, भाजप, मनसे आदी पक्षाच्या कार्यकर्त्यांसह अपघातग्रस्त टीम, सहजसेवा फाउंडेशन, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ, सकल मराठा समाज बांधव यांच्यासह माजी नगरसेवक, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कितीही संकट आलं तर आत्महत्या हा मार्ग नसल्याचे हबप लांबे महाराजांनी सांगत अंतर्मुख व्हा, चांगले मित्र जोडण्याचे आवाहन त्यांनी केले. आधुनिक काळात वाचन बंद झाले असून मोबाईलच्या युगात असे प्रकार घडत आहेत. छत्रपतींच्या काळात कधीही मावळ्यांनी आत्महत्या केली नसल्याचे अनेक दाखले माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांनी दिले. काय बोलावे आणि काय नाही असा प्रश्न पडला असल्याचे सांगून फार मोठा सहकारी गमावल्याचे दुःख मोठे असल्याचे उद्गार आमदार महेंद्र थोरवे यांनी माजी नगरसेवक अमोल तुकाराम जाधव यांना श्रद्धांजली वाहताना काढले. सकल मराठा राज्य समन्वयक डॉ. सुनील पाटील, शिंदे गट संपर्क प्रमुख विजय पाटील, शेका पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष जे. पी. पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, भाजप महिला जिल्हाध्यक्षा अश्विनी पाटील, राजन सुर्वे, पत्रकार प्रवीण जाधव, जगदीश मराजचे सर यांनी अमोल जाधव यांच्या आठवणींना उजाळा देत श्रद्धांजली वाहिली. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.